आरिफ खान आ, राजा जी, राम राम जी, नमस्कार नमस्कार सर्व चाइना चाय हाय खाना खाया प्यारी यू फ्रॉम नागपुर पितापेशा अल्लाह खेलो दीदी कैसी हो हम ठीक है मस्त है आप बताइए कैसे हैं रितजा जी मेरा जी आपका खाना हो गया सिंह हाँ ियर हाउ आर यू हाय हायता मुझे भी सपोर्ट कीजिए जी बिल्कुल आपका किस कैटेगरी का, का चैनल है रीता जी नमस्कार क्या खाना खाए हैं आप कहाँ से हो गजानंद दादा हेलो हाय दादा जलजेवन पुराम सिंह रावत अब कहाँ से हूँ नागपुर रीता जी लखनऊ से अच्छा दादा हो झालं जेवण काय जेवण केलं दादा हो माझं पण झालं जेवण तब्येत बरी नाही आहे आय एम नाही दिल्ली अच्छा तब्येत बरी नाही वाटत आहे आज काय जेवण केलं दादा काय म्हणता कशी राहिली होळी दादा कशी राहिली होळी म्हटलं लाईक like, करा uh... एक खूप मोठा आणि तरी देखील खूप चांगला आहे. एक आणि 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 एक

did

Okay. शांत नमस्कार काय म्हणत झालं जेवण झालं का जेवण कशी राहिली होळी नमस्कार करून थुपली वाटते छान दादा काय म्हणता लाईव कोणाची आहे लाईव्ह कोणाची आहे लाईव्ह माझीच आहे ना झालं काहीव कोणाची आहे लाईव माझी आहे काय म्हणता झालं का जेवण कशी राहिली होडी मी ओळखल नाही का बर विसरले वाटते होळीत भांग खाल्लं वाटते भांग खाऊ आहे का Al novato, nada ni. Y pues andar a hay thành. phải lãnh da liễu này, vuốt tùng tơ pha có thấy mà chơi <laughs> da liễu vấn เป็นเดนเดนเดว่าเดนเดว่าไลอูล่า आहे की काय नाही झोपली नाही आहे ती झोपत नाही बाराशे बाय काय म्हणता कशी राहिली होळी मश्करी केली आहे मी हो ते समजलं मला ते समजलं मला मस्करीच परत आहे म्हणून तब्येत वगैरे कशी राहिली होळी होळी माझी तब्येत माझी होळी मस्त मजेत गेली पण काय होळी आणि तब्येत होळी तर चांगली निघून गेली पण आता तब्येत नाही नाहीये सर्दी गळ्यात चांगलं चांग नाही वाटत आहे तुम्ही सांगा तुमची होळी कशी गेली भांगीन खाल्लं का काय मला बरं नाहीये आमची होळी तर गटालीत लोटून चिखलात खेळून गेली हो का आम्ही तसं नाही खेळला पण आम्ही पाणी पण आम्ही पाणी खूप भरपूर खेळला त्यामुळे कसं थोडा सर्दी गळा पकडून घेतलेला आहे गळ्यात चांगला नाही वाटत आहे खळखळ होत आहे आम्ही दोन तीन दिवस लाईव्ह घेतली नाही तीन ते। चार दिवस दोन चार दिवस आता तेच होळीमध्ये गेले मी लाईव्ह घेतली नाही आता दा म्हटलं थोड्या वेळ दहा मिनटं झाली लाईव्हला बसली तर काळजी घे हो दादा काळजी घेते बरं नाही वाटत आहे गड्यात तेच आज का आता लाईव्ह घेण्याची इच्छा नव्हती म्हटलं चार पाच दिवस झाले घेतली म्हटलं दहा पंधरा मिनटंच घेऊन घेते उद्या दुपारला या मग दुसऱ्या दिवशी फोटो पाहिले तर डुपकर कोलानी कोल्ह्यात फरक खडत लव्ह अरे बापरे हे काय झालं एवढे होळी अशी खूपच चांगली होळी राहिली तुमची तर मग मस्त तुम्ही त्या डुकरामध्ये सालील झाले का बर तुम्ही पण डुकराती जायला लागले अरे बापरे अशी का होळी खेळायला लागते काय आमची पण होळी छान गेली पण आता तब्येत खाऊन घेतली होती हो का ताईल नाही दिला का प्रशांत दादा नाही सांगितलं कशी होडी गेली त्यांची मज्जा आली पण हो का छान आहे दादा तुम्ही लाईव्ह लाईक नाही केले देद। आहेत निलेश दादा प्रशांत दादा दादा दा गेले वाटते घेऊन मी केलं हो थँक यू दादा दा गेले वाटते झोपेत मला काळजी घे म्हटलं आणि आपण झोपले दादा ला बंद करते उद्या दुपारच्या लाईव्ह नक्की या उद्या दुपारच्या लाईव्ह नक्की या आता मी लाईव्ह बंद करते ओके बाय गुड नाईट ओके बाय गुड नाईट